नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
पर्जन्य राजा असा बरसतोय की खरोखरच मान्सून जोरात बरसू लागलाय अशा परिस्थितीत. कारण मान्सून आता कालच लागलाय, माफ करा, माल मान्सूनचा मान्सूनला आजच सुरुवात झाली. मात्र आता हा अवकाळी आहे की मान्सून आहे याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम आहे, मतभेद आहेत. काही हवामान तज्ज्ञांच्या मते सध्या जो पाऊस सुरू आहे तो तीस तारखेपर्यंत आहे आणि पुढे सात तारखेपर्यंत सुट्टी घेणार आहे. त्यानंतर पुन्हा मान्सूनच्या धारा बरसणार आहेत. असं असलं तरी शेतकरी बांधवांमध्ये ही चिंता लागली आहे की आता जर पाऊस पडला आणि नंतर त्यानं दगा दिला, लपंडाव, पावसाचा लपंडाव सुरू झाला तर पुढे दुष्काळ सदृश्य परिस्थिती तर निर्माण होणार नाही ना, अशी शंका अनेक शेतकरी बांधवांनी व्यक्त केली आहे. मात्र काही हवामान तज्ज्ञांच्या मते यावर्षी एकशे पाच टक्के पाऊस होणार आहे. असं असलं तरी हवामान खात्यानं किंवा मग हवामान तज्ज्ञांनी जो अंदाज व्यक्त केला तो अंदाज असतो, तो खरा ठरू शकतो किंवा खोटा होऊ शकतो. कारण अंदाज हा कधी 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 खराही ठरतो आणि कधी कधी खोटा देखील ठरतो. आता सध्याचा जो पाऊस सुरू आहे तो पाऊस कपाशी लागवडीसाठी उपयुक्त असला तरी कपाशीची लागवड नुकतीच सुरू झाली आहे आणि अजून बरेच शेतकरी कपाशीची लागवड करण्याच्या विचारात आहेत. मात्र पावसानं उघडीप दिलीच नाही, पाऊस जर उघडलाच नाही तर कपाशी लावणार कधी, ही समस्या किंवा ही शंका शेतकरी बांधवांमध्ये आहे. दुसरं असं की कपाशीचं बियाणं बाजारात आहे, मात्र बियाणे विक्रेते जे आहेत ते शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या लुटत आहेत, अशा अनेक तक्रारी Lokpat YouTube channel आल्या आहेत.
तर अनेक दुकानदाराचं म्हणणं असं आहे की सत्तर सदुसष्ट किंवा राशी किंवा बाउन्सर किंवा बाउन्सर तर मिळत नाही, सत्तर सदुसष्ट राशी किंवा संकेत अशा ज्या नऊशे रुपयाची बॅग आहे बियाणाची, काप कापसाच्या बियाणाची, त्याबरोबर दुसरी एक बॅग घ्या असं खत विक्रेते म्हणतात आणि शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या फसवत आहेत. तर ही सक्ती बळजबरीनं नऊशे आणि नऊशे अठराशे रुपयाच्या दोन बॅगा शेतकऱ्याच्या माथी मारल्या जात आहेत अशा तक्रारी आहेत. शेतकरी राजाला बळी, आपण बळीराजा म्हणतो शेतकऱ्यांना, मात्र बळीराजाला अनेक जण लुटण्याच्या तयारीत असतात. मग ते बियाणे दुकानदार, खत विक्रेते किंवा मग ज्यावेळेस माल बाजारात नेला जातो तिथले दलाल, व्यापारी, आडत आडतदार असे बरेचसे लोक बळीराजाच्या बळीराजाच्या खिशाचे किंवा आर्थिक परिस्थितीचे, अक्षरशः आर्थिक परिस्थितीचे लचके तोडत आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर नेवासा तालुक्याचे जे तहसीलदार आहेत, कृषी अधिकारी आहेत, या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट सांगायचे की शेतकऱ्यांना लुटणाऱ्या दुकानदाराचा बंदोबस्त करा, अन्यथा त्या दुकानदारांच्या नावासकट, दुकानाच्या आणि दुकानदारांच्या नावासकट बातम्या आम्ही व्हायरल करू. त्यानंतरचे जे काही परिणाम होतील त्या परिणामाला संबंधित दुकानदार, तहसीलदार, कृषी अधिकारी जबाबदार राहतील. मात्र शेतकऱ्यांची जर फसवणूक करण्यात आली, शेतकऱ्यांना जर आर्थिकदृष्ट्या कोणी लुटण्याचा प्रयत्न केला तर लोकपत मीडिया संबंधिताला सोडणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यावी, नोंद घ्यावी, एवढंच सांगायचं. धन्यवाद.